नमस्कार, श्रद्धाज मराठी रेसिपी आणि बरंच काहीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चांदी आणि चांदीचे काही कानातले आणि त्याचे असणारे महत्त्व किंवा चांदीच्या कानातल्यांची डिझाईन. तर चांदीचे कानातले परिधान करण्याचे काही फायदे पण आहेत, जे प्राचीन काळापासून मानले गेलेले आहेत. चांदीला आयुर्वेदात आणि पारंपरिक औषधोपचारात सकारात्मक धातू मानले जाते. चांदीचे कानातले सौंदर्यात भर घालतात आणि पारंपरिक पोशाखासोबत स्वतः चांगले जुळतात. आरोग्याच्या बाबतीत मग म्हणायचं म्हटलं तर चांदीमध्ये जीवनाश्मक गुणधर्म असतात, त्यामुळे शरीराच्या संपर्कात येणाऱ्या भागांवर संसर्ग होण्याची शक्यता कमी असते. चांदीला शरीराचे उष्णता संतुलन राखण्यासाठी मदत करणारे धातूसुद्धा मानले जाते. तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का? चांदी परिधान केल्याने तणाव कमी होतो आणि मानसिक शांतताही मिळते, असे पण आयुर्वेदामध्ये काही गोष्टी ह्या मानल्या जातात. तर दीर्घायुष्याच्या बाबतीत तर चांदी शरीरातली विषारी घटकाचे प्रमाण कमी करण्यास मदत करते, त्यामुळे दीर्घायुष्य आणि आरोग्यही चांगले राहते असे काहीजण मानतात. चांदीच्या दागिन्यांना भारतीय परंपरेत शुभ मानले जाते. कानातले परिधान करणे हे शुभ आणि परिणामकारक हे आपल्याला देऊ शकते. सध्या चांदीचे कानातले फक्त सौंदर्याचे दृष्टीने परिधान केले जातात. वैज्ञानिकदृष्ट्या त्याचे फायदे सिद्ध करण्यासाठी अधिक संशोधनाचीही आवश्यकता आहे. तर चांदीचे कानातले हे खरंच खूप मस्त असे डिझाईनचे आहेत. खूप छान अशा इयर रिंग्स आहेत की ज्या आपल्याला इथे बघायला भेटतात, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्सच्या, कलर्सच्या, आणि ह्या लहान मुलींना खास करून फार शोभून दिसतात. इथे तुम्ही पाहिलंच असेल, इटालियन चांदीचे हे कानातले आहेत. तर ह्याची डिझाईन खूप आकर्षक सुंदरही आहे आणि कानातही फार उठून आणि शोभून दिसते. तर हे कानातले खूप छान वाटतात घालायला, डेली यूजसाठी सुद्धा हे फार छान आहेत आणि खोलायला पण इझी आणि घालायला पण इझी आहेत. तर ह्या अशा कलर्सच्या वेगवेगळ्या पॅटर्न्सच्या डिझाईन तुम्ही ढोणे बंधू ज्वेलर्समधून खरेदी करू शकता. तर इथे ह्या अशा रिंग्ससुद्धा आहेत, इयर रिंग्स, त्याही खूप छान आहेत, सुंदर मस्त अशा लहान मुली असतात ज्या स्कूलमध्ये वगैरे जातात, त्या मुलींना हे घालायला फार छान आणि सोपं आहे. तर तुम्ही बघितलंच असेल अगोदर जे रिंग्स होत्या त्याला वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स वगैरे करून छान केलेलं आहे डिझाईन. ते अगदी नेल आर्टसारख्या मुलीच्या पहिल्या कानातल्याची चांदीचाच पर्याय निवडला जातो.
अनेक कुटुंबामध्ये.
तर आजकाल चांदीचे कानातले हलके आणि टिकाऊ आणि विविध डिझाईनमध्ये उपलब्ध असल्यामुळे दैनंदिन वापरासाठी हे फारच सोयीस्कर झाले आहे. त्याची देखभाल आणि स्वच्छताही सोपी आहे, त्यामुळे ते रोजच्या जीवनशैलीसाठी जुळणारे आहेत. चांदीचे कानातले परिधान करणे ही एक पारंपरिक प्रथा नसून आधुनिक जगात एक सौंदर्य आणि आरोग्याचा संगम म्हणून पाहिले जाते. त्याच्या किमती आणि त्याचे डिझाईन, सांस्कृतिक महत्त्वही आहेच. तर ह्या डिझाईन फार सुंदर आणि हे असे टॉप्स जे कानातले आहेत ते अतिशय उत्तम असे कानात दिसतात. ज्या कॉलेजच्या वगैरे मुली आहेत त्यांना हे टॉप्स खूप घालायला सुंदर वाटतात आणि खूप आकर्षकही वाटतात. हे जीन्सवरती वगैरे खूप छान असे उठून येतात हे टॉप्स. तर हे टॉप्स तुम्ही असे नक्की ट्राय करून बघा तुम्हाला कसे वाटतात. तर त्याचमध्ये ह्या दुसऱ्या प्रकारच्याही रिंग्स येतात की ज्या डिझाईन्स असतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आजकाल चांदीच्या कानातल्यामध्ये आलेले आहेत. तर बऱ्याच लोकांना हे चांदीचे कानातले बघायला भेटले असतील आणि हे वेगळ्या प्रकारचे कानातले आहेत, त्याचा आकार वेगळा आहे, थोडासा गोल नाही आहे. तर हे कानातले पण खूप छान आणि शोभून उठून दिसतात. तुम्ही बघू शकता की हे वेगळ्याच पॅटर्नमध्ये आहे आणि वेगळ्या आकारामध्ये हे कानातले आहे. तर इथे खडे पूर्ण डायमंडचे याला आहे आणि वर्क आहे. तर हे फार शोभून दिसतात आणि खूप छान असे चमकतात हे कानातले. तसेच हे खोलायला पण फार सोपे आहेत. जे पाठीमागून आपण इयरिंग्स घालतो त्याच प्रकारे हे ओपन होतात आणि घालायलाही तसेच सोपे जातात. तर खूप मस्त असे हे कानातल्याचे डिझाईन्स आलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला अजून डिझाईन भेटतील. तर ह्या ज्या आपल्याला लॉंग्स कानातले हवे असतील तर त्यामध्ये सुद्धा हे असे वेगळ्या प्रकारचे कानातले येतात. चांदीचा स्पर्श शरीराला झाला की आपल्या शरीरामधली उष्णता कमी होते असं मानलं जातं. तर इथं ही अजून एक वेगळी डिझाईन आहे, ती ट्रायंगल शेपमध्ये आहे आणि वरती राऊंड शेपमध्ये त्यालाच जॉईंट केलेले आहेत. तर हे खूपही छान इयरिंग्स वाटतात. खूप मस्त अशा डिझाईन्स अवेलेबल आहेत. तर इथे आपल्याला चंद्रकोरमध्ये ही एक बाली आहे. तर हे लहान मुलांनाही घालू शकतो किंवा मोठे लोकही घालू शकतात आणि खूप छान असं वाटतं हे लुक. आणि खूप मस्त अशा ह्या बाली आहेत, दिसायला खूप सुंदर आणि वजनाने हलक्या असलेल्या खूप छान आणि आकर्षक आहेत. तर आजकाल चांदीचे कानातले हे सगळेजण घालू शकतात. तर हे डिझाईन्स कशा वाटल्या तुम्हाला हे नक्की सांगा. तर इथे आपल्याला हे झुमके पण अवेलेबल आहेत. तर याच्यामध्ये अजून डिझाईन आणि व्हरायटी वेगवेगळ्या अवेलेबल आहेत. तर इथे मला जेवढं दाखवणं शक्य झालं आहे मी तेवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला अजून ह्यातल्या वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर इथे ह्या डिझाईन्स खूप छान युनिक अशा मी दाखवलेल्या आहेत. तुम्ही टॉप्ससुद्धा बघितले असतील जे लहान मुलींना खूप छोटे छोटे दाखवले होते, त्या स्कूलमध्ये किंवा डेली यूजला घालू शकतात. तर इथे चंद्रकोर हे कानातलं आहे, जे पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा चंद्रकोर कानातल्यांची फार पद्धत होती. तर आजही ते उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब.